रिक्षातून प्रवास करत असताना शेजारच्या गाडीत शाहरुख खान बसलेला दिसताच पुढे जे काही घडलं ते पाहून तुमचंही हसू आवरणार नाही. या तरुणांनी शाहरुखला भेटण्यासाठी जे काही प्रयत्न केले ते पाहण्यासारखे आहेत. शेवटी त्यांच्या इच्छेप्रमाणेच झालं. रात्रीची वेळ होती. शाहरुख आपल्या आलिशान रोल्स रॉयल्स कारमधून प्रवास करत होता. गाडीभोवती पोलिसांचं सुरक्षा कवच होतं. मात्र रिक्षातून प्रवास करणाऱ्या तरुणांना खिडकीतून शाहरुखची झलक दिसली. त्यांनी शाहरुखच्या नावानं ओरडायला सुरुवात केली. गाडीतून कोणतीही प्रतिक्रिया न मिळाल्यानं त्यांनी रिक्षातून त्याच्या कारचा पाठलाग केला. या व्हिडिओतील गंमत म्हणजे पोलिसांना घाबरून रिक्षावाला सुरुवातीला पाठलाग करायला तयार नव्हता. मात्र तरुणांनी हुशारीनं काम घेतलं. एकानं माझे वडील कलेक्टर आहेत अशी थाप मारली, तर दुसऱ्यानं मी दिल्लीचा आहे आणि शाहरुख मला ओळखतो असं सांगितलं. अखेर बऱ्याच प्रयत्नानंतर रिक्षा शाहरुखच्या कार शेजारी जाऊन उभी राहिली. हा व्हिडिओ @अभिसॅक्सी या इंस्टाग्राम पेजवरून शेअर करण्यात आलेला आहे. आतापर्यंत तो 38 लाखांहून अधिक वेळा पाहिला गेला असून अनेकांनी मजेशीर प्रतिक्रिया दिल्या आहेत. काहींनी त्याला ॲव्हरेज फॅन मुवमेंट म्हटलं, तर काहींनी रिक्षावाल्याबद्दल चिंता व्यक्त केली आहे. काही लोकांना शाहरुखपेक्षा त्याची गाडीच अधिक भावल्याचंही दिसून आलंय.